मित्रांनो आपण जमजेल मित्रा इथं त्यापैकी बऱ्यापैकी शेतकरी पुत्र हा शेतकरी हा आणि आताला आपल्या शेतकरी परिस्थिती संपूर्णपणे शेतकरी जाणीव आहे आज जर पाहिलं तर आप आपला देश हा कृषी प्रधान देश म्हणून आपल्या देशाची ओळख आहे परंतु हे आपलं दुर्दैव आहे की आपल्या या कृषीप्रधान देशामध्ये जर सर्वात जास्त हात सर्वात जास्त आत्महत्या जर होण्या होती तर ते शेतकऱ्या नव्हतात आज आपण दोन हजार तेवीस ची सुरुवाती सहा जी आकडेवारी जर पाहिली तर पंधराशे पंचावन्न शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आपलं जीवन संपवलं मी आपल्या सर्वांना विचारतो कोणाला आत्महत्या करावा हो आपल्या घरचा घरच्या माणूस तीन दिवस जर बाहेर गेला तर आपल्या घरच्या व्यक्तीला नाही आणि इथं ज्या व्यक्तीवर घराची संपूर्णपणे जबाबदारी असतो तो व्यक्ती अचानक आपल्या समोरून निघून जातो कारण कशामुळे चुकीच्या अर्थव्यक्तीमुळे तिच्या कार्यपद्धतीमुळे आणि आपण हे बघून लक्षात केले पाहिजे की सर्वात जास्त मेहनत जर कोणा क्षेत्रामध्ये असेल तर तो शेतकरी आहे आणि शेतामध्ये आहे आज जर आपण पाहिलं तर कापसाचे भाव दहा वर्ष अगोदर सात हजार रुपये प्रति क्विंटल होते आणि आज दहा वर्ष गेल्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा कापसाचे भाव आहे किती आहेत गोंधळीचा पाच हजार रुपये पाण्याचा साडेपाच हजार रुपये आणि चांगला चांगला भाव आहे सहा हजार पाचशे रुपये प्रति तुण्णर। क्विंटल

चार हजार ते साडेचार हजार रुपये मिळतो म्हणजे कंपनीची भला करायचं शासनाला की सरकारचा भला करायचा आहे ते आम्हाला कष्ट करून घ्यायचं म्हणजे आमच्या डोळ्यावरती आम्ही नेमकं आहे जेव्हा आम्ही भिजवळी चौदा ते पंधरा हजार रुपये प्रति क्विंटल या वर्षी मी स्वतः घेतलेली आहे आणि जेव्हा शेतकऱ्यांनी बाहेर येतो जेव्हा शेतकऱ्या नंबर येतो तेव्हा आपला काय भाव दिला चार हजार बेचाळीसच्या जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल आणि या भागांमध्ये जर शेतकरी शेती करत असेल तर आपल्याला विचार करायचा आहे की आपण शेती स्वतःसाठी करता की दुसऱ्यासाठी करता आज जर आपण पाहिलं तर जवळपास सर्वच पिकाच्या हमी भावाच्या खाली शेतकरी आपलं जेवढे समजा शेतपिकाचे भावातील ते आलेले आहे परंतु नेहमी नेहमी शेतकऱ्याला जर या कृषी प्रधान देशांमध्ये आंदोलन करायची वेळ असेल तर हा कृषी प्रधान देश आहे कि व्यापारी प्रधान देश आहे हे शासनाने एक वेळ आम्हाला करून द्यायला पाहिजे आज जर आपण पाहिलं तर एक ग्रॅमचं सोन्याचं कण जो आपल्या डोळ्याला दिसत नाही त्याचा भाव आज सहा हजार रुपये प्रति ग्रॅम आहे आणि एक क्विंटल सोयाबीनचं पोत जे आपल्या दोन माणसाच्या नोतवले नाही त्याचा भाव आज काय आहे चार हजार रुपये बेचाळीसशे ते पंचेचाळीसशे रुपये त्या ठिकाणी व्यापारी आपल्या बापाची इज्जत काढतो की आम्ही चार हजार घेऊन हे पंचेचाळीसशे आणि आमच्यावर काय पर्याय राहतो जबाबदारी असते घरामध्ये पोळून आहे आम्हाला खाजा दुधल्या आहे परंतु काय करायचं पर आहे तू आम्हाला पाच हजार रुपये साडेपाच हजार रुपये प्रति क्विंटल ना त्या ठिकाणी विकायला जेव्हा आमची तूर शेतामध्ये असते तेव्हा साडे पंधरा हजार रुपये किंवा बारा हजार रुपये प्रति क्विंटल भाव असतो जेव्हा शेतकरी घरामध्ये तूर येते तेव्हा दहा हजार रुपये नऊ हजार रुपये प्रति क्विंटल आमच्या शेतकऱ्यांना त्याची तूर विकावी लागते एकीकडे त्या ठिकाणी कांदा कांद्यामध्ये सर्वात जास्त त्या ठिकाणी मेहनत घ्यावी लागते परंतु आयात करतात शेतकऱ्यांनी आता जायचं कुठं मागायचं ता कुठं कारण आमचे राज्य करते दिल्लीच्या मुंबई तख्त्यावर त्या ठिकाणी मोठ्या गाजावर सांगतात की आमचा भारत देश हा कृषी प्रधान देश नाही म्हणून माझी त्यांना एक विनंती आहे की आपण त्या ठिकाणी शेतकऱ्याला शेतकरी हा राज्य आहे अशी मोठ्यापणाची पद देतात आणि एकीकडे त्याच्या पिकाचा भाव माती मोल बने त्याचा आज जर पाहिलं तर आपण लक्षात घ्या कुठला व्यापारी कुठले लोकप्रतिनिधी ते आत्महत्या करत नाही त्यांचे वेगळे फंडे असतील ते आलं परंतु त्यांना आर्थिक संकटामुळे ते कधीच आत्महत्या करत नाही आत्महत्या करायचा भाग आत्महत्या करायचा पाप हे फक्त आपल्या शेतकऱ्यांच्याच माती आहे आणि या चुकीच्या अर्थव्यवस्थेमुळे चुकीच्या कार्यपद्धतीमुळे हा शेतकरी त्या पेने भरला जातो आज जर पाहिलो तर आपण प्रत्येक व्यापारी त्याचा मुलगा व्यापारी होतो डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होतो इंजिनियरचा मुलगा इंजिनियर होतो शिक्षकांचा मुलगा शिक्षक होतो परंतु शेतकरी शेतकरी बाप आपल्या सांगतो की बेटा आयुष्यात काही हो पण शेतकरी होऊ नको हे बाप जेव्हा सांगतो तेव्हा बापाच्या मनामध्ये इच्छा असते की आपला बाप आपला बोरगा हा शेतकरी झाला पाहिजे कारण जे हाल जे जे कष्ट शेतकरी बाप घेतो त्याला माहित आहे की सोन्यासारखे सोन्यासारखे कष्ट करून नंतर माती भावाने म्हणून आपल्याला शेती करणं या ठिकाणी गरजेचं आहे आणि त्यासाठी शेतकरी पुत्रांना आपण शेतीमध्ये उतरणं गरजेचं आहे आपल्या बापाच्या खांद्याला खांदा लो त्या ठिकाणी शेतीमध्ये उतरा आणि भविष्यात कळू द्या की शेतकरी राजा हा कोणाची कमी नाही धन्यवाद जय जवान